नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एमआयएमच्या नेतृत्वाखाली सोलापुरात जिल्हा पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन सोलापूरच्या वतीने पक्षाचे महाराष्ट्र अध्यक्ष खासदार इम्तियाज जलील व प्रदेश कार्याध्यक्ष फारुख शाब्दिक यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक सोलापूर येथील शासकीय विश्रामगृहात पार पडली. या बैठकीत सोलापूर जिल्ह्यातील शहर, तालुका व ग्रामीण भागातील प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष शौकतभाई पठाण यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत स्पष्ट संदेश दिला की फक्त मुस्लिम समाजापुरते मर्यादित न राहता सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन एमआयएम आगामी स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका अर्थात नगरपालिका, नगरपरिषद, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद संपूर्ण ताकदीनं लढणार आहे. ते पुढे बोलताना म्हणाले, सर्व इच्छुक उमेदवारांना संधी देण्याचा पक्षाचा मनोदय आहे आणि सध्या सोलापूर जिल्ह्यातून या लढाईची सुरुवात करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या आधारावर आम्ही लोकशाही मार्गाने निवडणूक लढणार आहोत. या बैठकीत पक्ष संघटन बळकट करण्यावरही चर्चा झाली. यावेळी विविध क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षाच्या वतीने माझे सदर बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब, आमच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब आणि महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष फारुखभाई शाब्दी यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही जिल्ह्याची बैठक बोलवण्यात आलेली होती. या बैठकीत तालुक्याचे प्रमुख लोक बैठकीत आलेले आहेत आणि त्यांचा आभार मानतो आणि सर्वांना आवाहन करतो, आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन या जिल्ह्याच्या सर्व निवडणूक लढवणार आहेत. नगरपालिका, नगरपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद हे सगळे निवडणूक लढवणार आहेत. मी सगळ्यांना आव्हान पण केलं मागच्या वेळी की आपण जिल्ह्याचे लोक सगळे यावे. माझ्या बोलण्यावर सगळ्यांना आपण आलात, त्या मीडियाच्या माध्यमातून मी आवाहन करतो, येणाऱ्या निवडणुकीत जे काही कोणी इच्छुक असेल, आम्ही जात धर्म बघणार नाही, सगळ्यांना उमेदवारी देणार आहेत. आणि मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन ही पार्टी असदुद्दीन ओवैसी साहेबांनी सांगितलेले आहे की सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन आपण यावेळी देशात निघायचं आहे. ह्या सोलापुरात आम्ही सुरुवात केलेली आहे. काही समाजकंटक लोक, काही देशद्रोही लोक, काही नालायक लोक अशा शहरात काही वातावरण पसरवत आहेत. ह्या लोकांना जाब देण्यासाठी सर्व जाती धर्माचे लोक आम्ही एकत्र आलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानचा अधिकार दिलेला आहे.
त्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून त्याचा लढा देणार आहे. जर असं कोणी भाषण देणं करत असेल, मी दावाना इरफान दावाना साहेबांना पण सांगितलेलं आहे, याबाबत हाय कोर्टात आम्ही रिट पिटिशन दाखल करणार आहे. यांच्या हायकोर्टात कोर्ट त्यांना विचारणार आहेत. आम्ही पण त्यांना कायदेशीर दाखवू दाखवू की काय पुढे तुम्ही बोलणार आहेत त्याचा. तर ह्या पुढे तुम्ही तुम्ही अशी भाषा जर वापरलीत सोलापूर जिल्ह्यात येऊन, आम्ही पण आम्हाला आमच्या पण तोंडात आमच्या बोलण्यासाठी ताकद खूप आहे, पण आम्ही संविधानाला बघून राहतो. तुम्ही असं समजू नका आम्ही शांत बसलो, याचं उत्तर आम्ही देण्यास तयार आहे. तिकीट देण्याचा निकष एकच आहे आमचा, त्या तालुका प्रमुखाला जबाबदारी देणार आहेत. <coughs> तालुकाने ते सर्व तरी माहिती घेऊन हा उमेदवार चांगला असेल तर त्याला आम्ही देणार.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.